नमस्कार विदर्भकर, जशी आपल्या विदर्भामध्ये आलू वांग्याची भाजी Famous आहे तशीच आपल्यामध्ये डाळ भाजी ही पण खूप जास्त Famous आहे आणि भंडाऱ्यामध्ये तुम्हाला ही जी डाळभाजी आहे ती ट्राय करायला मिळणार आहे. तर चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओ आणि बघू की डाळभाजी कशी बनते. तर हे सगळ्यात पहिले टाकण्यात गेलेलं आहे तेल, त्याच्यामध्ये टाकली गेली थोडीशी हळद, शेंगदाणे, मीठ आणि याच्यामध्ये टाकला आहे थोडासा खोबरा. ही जी आहे ती खूपच जास्त टेस्टी असते आणि ही फक्त बनवली जाते भंडाऱ्यामध्ये. हे टाकली गेली आहे याच्यात घोडची भाजी जी आपल्या विदर्भामध्ये तुम्हाला मिळेल आणि टाकली गेलेली कैरी आणि ही टाकलेली आहे तूरची डाळ. आणि ही जी डाळ भाजी आहे याच्यामध्ये दोन प्रकारचे डाळ मिक्स असतात, तुरीची डाळ आणि सेकंड असते चण्याची डाळ. आणि याच्यामुळेच याला डाळभाजी असे म्हटली जाते, कारण हिचा जो टेस्ट आहे तो विदर्भामध्ये खूपच जास्त पॉप्युलर आहे आणि भंडाऱ्यामध्ये स्पेशली लोकांना हेच आवडते. तर आता आपली तडक्याची तयारी होते. तडक्यासाठी हे टाकलं गेलं आहे तेल, त्याच्यामध्ये टाकली गेलेली मोहरी आणि हे टाकलं गेलं आहे जी तडक्याचा ठेचा, कारण विदर्भाच्या लोकांना ना स्पायसीच आवडते. आता हे टाकलेलं आहे अद्रक लसूणचा पेस्ट, थोडीशी मोहरी आणि कांदे आणि हा जो तडका आहे तो आपला बनवला जात आहे आणि आपली जी डाळभाजी आहे ती रेडी झालेली आहे. फक्त त्याच्यात आता तडका टाकणार आहे. हे टाकलं आहे आपण मसाला आणि आता टाकत आहे आपण थोडीशी हळद आणि हळद टाकल्यानंतर याला स्पायसी बनवण्यासाठी लाल मिरची, कारण विदर्भाचे लोक तुम्हाला माहीत आहे की तिखट खातात आणि त्यांना ही डाळभाजी खूप जास्त आवडते. आणि तुम्ही हे कधी खाल्लेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यामध्ये टाकलं आहे थोडंसं तेजपान, थोडंसं मीठ आणि आता याच्यात टाकणार आहे टमाटर, कारण तडका जो आहे तो थोडा स्पायसी बनणार आहे आणि डाळभाजी विदर्भामध्ये लोकं स्पायसीच खातात. आणि तुम्ही जर हे ट्राय केलेली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला आता तडका रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये जी बनवलेली डाळभाजी आहे ती टाकली जात आहे आणि ही विदर्भाच्या लोकांना खूप आवडणारी अशी एक भाजी आहे. तर ही आपली डाळभाजी आता तडक्यामध्ये टाकली जात आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या वरती जो आहे तो त्याची तरी येत आहे स्पायसीवाली, जे तुम्हाला डाळभाजी दिसायला एकदम मस्त दिसत आहे. जर तुम्ही हे भंडाऱ्यामध्ये खाल्लेली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विदर्भाच्या लोकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला फॉलो करा.